हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्म योग. 21वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 21. अव्यक्तो अक्षर इति उक्तः तम आहुः परमां गतिं यं प्राप्य न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. भाषांतर. वेदांती ज्याचे अव्यक्त आणि अक्षर म्हणून वर्णन करतात, जे परमलक्ष्य म्हणून जाणले जाते, ज्या स्थानाची प्राप्ती झाल्यावर मनुष्य पुन्हा कधीच परतून येत नाही, तेच माझे परमधाम होय. तर 20व्या श्लोकात ज्या आध्यात्मिक परा श्रेष्ठ अशा प्रकृतीबद्दल भगवंतांनी चर्चा केली आहे, त्याच्याबद्दलच भगवंत आता 21व्या श्लोकात सांगताहेत, ते माझं परमधाम आहे. तर ते धाम आहे ते पहिल्याच शब्दात दिलंय अव्यक्त. अव्यक्त म्हणजे काय? ते अप्रकट आहे. आपण जे भौतिक जगतात आहोत त्या लोकांना आपल्याला ते डोळ्यांनी दिसू शकत नाही. दुसरा शब्द आहे अक्षर. अक्षर, क्षर म्हणजे काय? विनाश होणं. आणि अक्षर म्हणजे काय? अविनाशी, अच्युत असं हे धाम आहे. इति उक्तः तम आहु परमाम गतिम. तर जे लोक आहेत वेदांती लोक, ते अशा या भगवंतांच्या अव्यक्त अक्षर अशा या धामाला काय म्हणून वर्णन करता आहेत? आहु परमाम गतीम. तर परमाम गतीम म्हणजे काय? सर्वश्रेष्ठ गती असं सांगता आहेत ते. कारण याच्या पुढे आणखीन श्रेष्ठ, ह्याच्याहून आणखीन श्रेष्ठ असं कोणतीच गती नाही. सर्वोच्च ठिकाणी जाणं म्हणजे काय? भगवंतांच्या धामात जाणं आहे. आणि मग भगवंत म्हणतायत यम प्राप्य. यम प्राप्य म्हणजे काय? हे ज्या धामाबद्दल चर्चा केली आहे ते प्राप्य, प्राप्त झाल्यावर न निवर्तनते, पुन्हा त्या जीवाला परत या भौतिक जगतात यावं लागत नाही. तद्धाम परमम मम, असं परम श्रेष्ठ असं मम माझं धाम आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण या 21व्या श्लोकाबद्दल लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ज्या वस्तूचं वर्णन मी अव्यक्त आणि अक्षर आहे असं करतो आहे त्या वस्तूला वेदांती लोक काय म्हणतात? परमगती असे म्हणतात. तर पुढे कठ उपनिषदाचा 3.11 हा श्लोक श्रील बलदेव विद्याभूषण यांनी दिला आहे, तो वाचूया. पुरुषान न परम किंचित सा काष्टा परमा गतिः. भाषांतर, या व्यक्तीपेक्षा श्रेष्ठ दुसरं काहीच नाही, तेच परम लक्ष आहेत, असं या श्लोकात सांगितलं आहे. पुरुषान न परम किंचित म्हणजे या व्यक्तीपेक्षा, पुरुष म्हणजे व्यक्तीपेक्षा, परम न परम म्हणजे दुसरं काहीच श्रेष्ठ नाही, तेच काय आहेत? परमागती, परम लक्ष आहेत. तर भगवंतांबद्दलचं हे वर्णन आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की आपल्या जीवनाची, म्हणजे आपण सगळ्यांना दुर्लभ असा मनुष्य जन्म मिळाला आहे, तर आपल्या जीवनाची परमगती भगवान श्रीकृष्ण आहेत. तर एका ठिकाणी आपण वाचतोय की भगवत धामाबद्दल वर्णन आहे, एका ठिकाणी श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की भगवंतांबद्दल वर्णन आहे. तर हे कसं काय? तर याच्यासाठी श्रील बलदेव विद्याभूषण म्हणतात की 9.18 या श्लोकामध्ये भगवंत याबद्दल अर्जुनाला सांगतात. तर 9.18 हा आपण श्लोक सगळेच काढूया आणि वाचूया. त्यात भगवंत म्हणतात, गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणम सुहृत् प्रभव प्रलयस्थानम निधानम बीजम अव्ययम. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मीच ध्येय म्हणजे तुमच्या जीवनाचं लक्ष, पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जीवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. तर आश्रयस्थान, भगवंत हेच आपले आश्रयस्थान आहेत. तर भगवंत दिव्य आणि भगवंतांचं धामही दिव्य, त्यामुळे जसं म्हणतो ना आपण, भगवंतांचं नाम, रूप, गुण, लीला आणि भगवंत यामध्ये काहीच भेद नाही. त्यामुळे असे हे जे भगवंत आहेत त्यांची आपण प्राप्ती करतो आहोत भगवंतांच्या धामात. आणि म्हणून भगवंत इथे या श्लोकात म्हणत आहेत की मनुष्य पुन्हा कधीच परतून येत नाही, त्या स्थानाची प्राप्ती झाल्यावर तेच माझं परमधाम आहे आणि तिथे गेल्यावर आपल्याला भगवंतांची प्राप्ती होते. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या श्लोकावर लिहिलेली गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.